पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात C T scan machine, X-ray machine व डॉयलेसिस सेंटर सुरू करावी. सोनू उप्पलवार. पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयाच्या समस्या व डॉयलेसिस सेंटर तथा C T scan, X-ray machine सुरू करणे बाबतीत नामदार प्राध्यापक तानाजी सावंत साहेब, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे केळापूर तालुका अध्यक्ष स्वप्नील उर्फ सोनू उप्पलवार यांनी दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस ला निवेदन दिले आहे. पांढरकवडा येथे उपजिल्हा रुग्णालय असून सदर तालुका आदिवासी बहुल व नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. या उपजिल्हा रुग्णालयाच्या अनावरणासाठी स्वतः महामहिम राज्यपाल मोहम्मद फैजल साहेब यांच्या हस्ते झाले होते. परंतु उपजिल्हा रुग्णालयात अनेक गैरसोयी आहे. तसेच अपुरा डॉक्टर स्टाफ, परिचारिकाचा अभाव आहे. उपजिल्हा रुग्णालयात मेडिसिन तज्ज्ञ, शल्य चिकित्सक तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञांचा अभाव आहे. त्यामुळे प्रत्येक रुग्णांना हे यवतमाळ येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवितात. त्यामुळे येथील नागरिकांचे गैरसोय होते. उपजिल्हा रुग्णालयात ट्रामा केअर सेंटर आहे, परंतु तेथे कोणतीही सुविधा नाही आहे. त्यामुळे अपघातग्रस्त रुग्णांचे गैरसोय होत आहे. उपजिल्हा रुग्णालयात C T scan machine, X-ray machine व डायलिसिस सेंटर सुरू करावी, अशी मागणी सोनू उप्पलवारसह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा तालुका अध्यक्ष अभय बाराहाते, निलेश गेडाम, सुहास किनाके, स्वप्नील शेडमाके, पवन धुर्वे, स्वप्नील नागभीडकर यांनी केले आहे. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.